शिवाजीनगर पुणे मतदारसंघातील गरजू रुग्णांच्या सेवेसाठी दिवंगत कार्यसम्राट आमदार विनायकजी निम्हण यांच्या जयंतीनिमित्त सोमेश्वर फाउंडेशन पुणे यांनी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यसम्राट मोफत महाआरोग्य शिबिर कृषी महाविद्यालय मैदान, भोसलेनगर, पुणे येथे आयोजित केले आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या शिबिराची सुरुवात बावीस जुलैपासून होणार आहे. पहिला टप्पा दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत घरोघरी जाऊन नागरिकांची उंची, वजन, रक्तदाब तपासणी करून माहिती संकलन केलं जाणार आहे. दुसरा टप्पा सत्तावीस जुलै ते दोन ऑगस्ट या कालावधीत शिवाजीनगरपासून पाशाम सोमेश्वरवाडीपर्यंत छत्तीस ठिकाणी आरोग्य केंद्र उभारून पूर्व तपासणी, प्राथमिक उपचार, ई सी जी, रक्त लघवी तपासणी, sonography, X-ray, two D echo, तणाव तपासणी आणि मुख्य शिबिराची नोंदणी केली जाईल. तिसरा टप्पा मुख्य शिबिर चार ऑगस्टला होणार असून मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन शासकीय कृषी महाविद्यालय मैदान, सिंचन नगर, शिवाजीनगर या ठिकाणी होणार आहे. सकाळी नऊ ते दुपारी सायंकाळी चार वाजेपर्यंत जगविख्यात डॉक्टरांचा सल्ला, तपासणी, औषधोपचार केले जाणार आहेत.
सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने दिवंगत कार्यसम्राट आमदार विनायकजी निम्हण यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त कार्यसम्राट मोफत महा आरोग्य शिबिराचं आयोजन चार तारखेला चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रविवारी ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंड येथे करण्यात आलेले आहे. ह्या आरोग्य शिबिराचं चार टप्प्यांमध्ये आरोग्य शिबिर हे असणार आहे. प्रथम टप्पा जो आहे हा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बावीस जुलैपासून हा उपक्रम सुरू होणार आहे. त्यामध्ये आपण घराघरात जाऊन जे आपले रुग्ण आहेत ह्या रुग्णांचं हाईट, वेट आणि बी पी हे चेक करणार आहोत. द्वितीय स्तरामध्ये शिवाजीनगर मतदारसंघामध्ये छत्तीस ठिकाणी आपण आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र उभारणी केलेली आहे. त्यामध्ये रक्त तपासणी असेल, लघु तपासणी असेल किंवा M R I, C T scan, two D एकोपर्यंत ह्या सर्व टेस्ट तिथे, पॅथॉलॉजिकल सर्व टेस्ट तिथे के करण्या केल्या जातील. आणि चार तारखेला मुख्य शिबिराचं आयोजन आपण शेतकी महाविद्यालय ग्राउंडवरती सकाळी नऊ ते सायंकाळी चार ह्यापर्यंत ह्या दरम्यान केलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन माननीय नामदार देवेंद्रजी साहेब फडणवीस यांच्या हस्ते व अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली मुरलीधरजी मोहोळ केंद्रीय मिनिस्टर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चंद्रकांतदादा पाटील असतील, गिरीशदादा महाजन साहेब, सर्व पक्ष म्हणजे सुप्रियाताई सुळे असतील, उदय सामंतजी, तानाजी सावंत साहेब या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या शिबिराचं उद्घाटन सकाळी नऊ वाजता रविवार दिनांक चार रोजी होणार आहे.
गेल्या वर्षी आपण कार्यसम्राट मोफत महाआरोग्य शिबिराचं जे आयोजन केलं होतं, त्यामध्ये एकोणसाठ हजार सहाशे नागरिकांनी त्याचा लाभ घेतला होता.
सर्व नागरिकांनी या बहुमूल्य संधीचा लाभ घ्यावा असं आयोजक सोमेश्वर फाउंडेशन पुणे तसेच निमंत्रक माजी नगरसेवक सनी विनायक निम्हण यांनी आवाहन केलं आहे. गरजू नागरिकांनी अधिक माहितीसाठी आठ तीन शून्य आठ एक दोन तीन पाच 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 या नंबरवर संपर्क आणि W W W dot Sunny Nimhan dot com या वेबसाईटवर नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.